नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे आणि या चंपाषष्ठीला तुम्ही खंडोबाची सेवा करण्यासाठी श्री मल्हारी हृदय स्तोत्र हे कुलदेवतासमोर किंवा देव्हाऱ्यासमोर किंवा आपण जी घटस्थापना केलेली असेल खंडोबाची त्यासमोर बसून म्हणायचे आहे. ही मल्हारी हृदय स्तोत्र श्री खंडोबारायांना खूप अतिप्रिय आहे आणि ही तुम्ही दर रविवारी सुद्धा वाचन करू शकता. याचे अवश्य वाचन करा. श्री खंडोबा तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतील. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. तर मी मल्हारी हृदय स्तोत्राला सुरुवात करत आहे. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्री मल्हारी हृदय मंत्रस्य ब्रह्मा विष्णु महेश्वरा ऋषय अनुष्टप छंद श्री गंगा मल्हार सायुक्ते मल्हारी देवता भूर्भुवस्व इति बीजम तस्य विदु वि विदुवर्तनेय इति शक्ती भर्गो देवस्य धीमहि यति किली किलक धियो यो नमः प्रचोदयादिस्तम. श्री मार्तंड भैरव पितर्थ मम समस्त पुरुषार्थ सिद्ध्यर्थे जपे विनियोग. पूर्व श्वेतांबरदेव आग्नेया रुद्रभैरव दक्षिणीय चंड चंडरूपाय नैऋत्याय क्रोधभैरव पश्चिमे उन्नतग्रीव वायव्य कालभैरव उत्तरे सिद्धिसिद्धांत ईशान्या शिवकर्पूरम ऊर्ध्वे कालीरूपाय अंबरे मल्लहरिणी अंतरिक्ष सदानंद येळकोटी स्वरूपिणी. एव एकादश देव रक्षे त्रैलोक्य सर्वदा विजयी सर्व कामार्थ क्षेत्रपाल महीपते. भ्रुवार भ्रुवो भ्रुवमध्यस्तु ओंकार द्विदले सहस्र भावन नेत्र त्रिपुराकांत देवनासिके कामहारक. मुखे मुमुशनाथाय कंठकर्म कालामृत हृदय हरिलिंगाय स्कंदे कर्म हरिप्रिय. पृष्ठे प्रिलय रुद्राय उदरे उदारकर्जनम मध्य रक्षतु कार्यार्थी नाभि शारद जायत. गुह गुह्य गुरुपथान्याय जगेज्जीव प्रदोक्तो जानुमंडल जानातपद प्रसाद प्राप्तेय. अनुष्ठे सर्व तीर्थानि सर्वांगे परमेश्वर एव अंगेषु दिव्यस्य मार्तंड स्वरूपिणी. प्रथम काशीनाथाय द्वितीय पंचलिंगायते तृतीय प्रेमलिंगाय चतुर्थ पंचम पंचप्राणाय षष्ठ षष्ठभुज क्षेत्रकम सप्तक संपाक सिद्धी अष्टक अंबिका प्रिय नवम नागनाथाच दशम शोषहारक एका एकादश महारुद्र द्वादश ज्योतिर्लिंगाय श त्रयोदश त्रियोगीच चतुर्दश भुवने भुवनेत्रे पंचदश मंडलपूर्व षोडश च समाधिने सप्तदश गुह्यरूपे अष्टदशक च अब्जकम नवदशकम नैसर्गिक देवी तन्नो देवी प्रसन्नता. एकोनविंशाती नामुनी विश्वेश्वर विश्वेंबर स्वरूपयो ज्ञानसिद्धी भवे प्रा भवेत्वा प्राप्ती एकादश जप जले स्मशाने दशपाठ च सप्तवार पठन्यत सर्वपग सर्वपगो भवत हानी संग्रामे विजयी भवत. अश्वत्थ बिल्पमादार चंदन धातुपंचक श्यामा सुगा श्यामा सुगंधी कादंबा नववार पठेत्य सुख मंत्रसिद्धी नवरात्रेन अष्टरात्र च देवतम पंचरात्रे जवन जनवश्य त्रिरात्र त्रिसह त्रिसमाहित त्रिरात्र व्याघ्रे सं सर्पानाम मोहम मंत्रमालिका. एवं हृदय मार्तंड पाठ शुभ कुलजये मार्तंड क्षेत्रमान्यो वा कर्मधर्म सुखो वः. एव विन विशांती ते कार्य मार्तंडरूप दर्शिनम भावार्थ तारको देव परब्रह्मस्वरूपिणीम यति श्रुती स्मृती योगार्प योगार्पण. श्री मार्तंड अवतार प्रोक्त ईश्वर पार्वती संवादे मल्हारी हृदय संपूर्णम. ओम श्री स्वामी समर्थ. ओम नमो मार्तंड भैरवाय नमः. तर अशी आहेत मल्हारी हृदय स्रोत. ही तुम्ही रोज म्हणू शकता किंवा दर रविवारीही अवश्य म्हणा. या चंपाषष्ठीला तर नक्की म्हणा. तुमच्यावर श्री खंडेराय प्रसन्न होतील. येळकोट येळकोट जय मल्हार. सदानंदाचा येळकोट. धन्यवाद.